हॅलो.
हा बोल ना.
अरे जरा थांबायचं असतं, एवढे कशाला फोन करतोय?
अगं कुठे आहे तू?
कुठे आहे म्हणजे अजून मी घरीच आहे.
तू कधी येणार आहे मग?
हा मी येते ना, तू थांब ना जरा, वाट तर बघ की थोडी, मी येणार आहे ना. एक तर मला इथं भीती वाटायला लागली असं घरून, तुला माहिती ना, पळून जायचं म्हणजे लय भीती वाटते रे.
बरं लवकर ये, मी चिंचाच्या झाडाखाली थांबलोय.
कोणत्या तिथंच ना?
हो.
बरं मग येते, थांब. ठेवू का?
ठीक आहे चालेल.
हां.
हो.
ओ, इथं काय करताय?
चल.
ताई दादा, बरं झालं वहिनी तुम्ही आल्या. घरात आता कोणीच नव्हतं ना, मी चालले कॉलेजला. कुठे गेले दादा?
हां हां हां, कॉलेजला चालली होय?
हा.
जा जा, उशीर होईल बरं का तुला.
नाही होत उशीर. हा तसं पण लेटच आहे कॉलेज, मग संध्याकाळी यायला पण मला उशीरच होईल.
हां हां हां
उशीर.
डबा घेतला का? डबा घेतला?
हा डबा घेतलाय. उशीर आले तर काळजी नको करू, येते मी.
हा, आता काळजीच करत नाही मी.
येऊ का मग?
हम्म.
काय झालं, इथं कशाला लपून बसले होते?
काय झालंय?
हा.
त्या तायडीचा पराक्रम माहिती आहे का तुला?
काय?
ही कॉलेजला नाही गेली आता.
हा.
हिचा पळून जायचा प्लॅन चालू होता.
गपाओ काहीतरीच. त्या रोज कॉलेजला जातात, मला माहिती आहे.
फोनवर बोलत होती ती आणि मी लपलो होतो तेच ऐकण्यासाठी.
खरं का काय? माझा विश्वासच बसत नाहीये.
अगं तिला अशीच अडवली असती मी, पण मला पण बघायचंय कोण पोरगा येतो. आणि मी काय केलं माहिती आहे का?
हा.
आपल्या 4-5 पोरांना सांगितलंय तिथं बरोबर चिचा खाली आडवं म्हणून त्यांना.
बरं चला बरं, मला पण बघायचंय.
चला मी पण बघतो आता.
किती वेळ फोन लावतोय, फोन का नाही उचलत?
फोन कसा उचलणार? मला यायलाच एवढं हे झालं, तुला माहित नाही मी कशी बशी आले माहिती आहे का?
बरं चल, बस लवकर.
पण कुठं जायचंय?
तू बस लवकर, मी सांगतो. चल, सगळी व्यवस्था करून ठेवली आहे.
अयो
काय कुठं आलाय? कुठं चालली तुला?
आयो
काय ज्ञान गेलंय का? हा?
हा.
तिकडे मजनू, कुठं, हा?
आयो, अरे दादा एक्स्ट्रा क्लास होता त्याच्यामुळे चाललं होतं तिकडं.
हा? कुठं रे? एकटा क्लास मध्ये इकडे वावरात? हा,
गावात आहे इकडं, गावात.
कुठे वावरात?
गाव कुठे आहे?
गाव आई
अरे कळतंय गाव कुठे होय?
गाव कुठे कळतंय का? नाही घालवत का आमचं?
तसं काय नाही, सांग ना तू, आपण क्लासला चाललो होतो ना.
अहो काय नाही, क्लासला चाललो होतो.
नवीन
क्लासला बसने जायचं का लोकांच्या गाडीवर जायचं?
बस नाही, माझा पास संपलाय.
येड्यात काढते काय आम्हाला तू? हा
संपला असेल, काल तर काढून आणला होता.
हे बघ हे बघ, तारला त्याला बरोबर. चल.
आ नको ना दादा. अरे
हिच्या.
काय हा?
हा, कोण कुठला येऊ? एवढाच मित्र होता तर घरापर्यंत आणायचा ना.
कॉलेजचे आहेत आम्ही.
ए, ये इकडे चल. ह्या आईला तुझे
तिला पण.
अहो अहो.
ए यार, हाण नका, हाण ए, हाण नका, जाऊ द्या.
आड खाव.
काय?
इकडं वा.
इकडे ये. कुठला आहे रे तू? कुठला आहे?
अहो काय नाही, तुम्ही समजताय तसं.
आम्ही समजतोय तसं काय नाही.
खरंच नाही. तिला फक्त कॉलेजला सोडत होतो मी.
सगळं फोनवर बोलणं ऐकलंय आम्ही.
येड्यातच काढता हे आपल्याला राव.
तुमचा काय प्लॅन होता ना, सगळा फोनवर ऐकलाय मी. आणि काय गे, वाज वाजत रे, दोन वाजत चांगल्या ह्या हिची नालायक ते.
अरे का,
लाज वाटत नाही का भडवे तुला?
काय चाललंय ताई तुमचं? हाय
दादा, प्रेम आहे माझं त्याच्यावर.
हाय का?
अगं प्रेम आहे तर मग नीट झक मारायची ना असं.
घरी यायला तोंड नव्हतं होय तुला? वय काळे झाप्यावाने काय बघत ती?
गप्पा की जरा.
काय गप्पा? पळून गेली असते म्हणजे इज्जत राहिली असते गावात आम्हाला.
ही वहिनी डोक्यावर बसून ठेवलंय.
कोण आहे? हा थांबा जरा. कोण आहे ग?
कॉलेजचं आहे आमचं.
कॉलेजचं ह्याच्यासाठी कॉलेजला पाठवतो का तुला? ह्याच्यासाठी पाठवतो?
दादा, लग्न करायचं मला त्याच्यासोबत.
अरे काय लग्न करायचंय, कोण कुठला माहितीये का तुला?
म्हणजे कॉलेजला जायला सुरुवात नाही झाली तर लग्नापर्यंत आल्या का गोष्टी?
काय करतो काय खातो माहिती का तुला?
ए तू गप जरा.
हो ऐका ना, माझं खरंच प्रेम आहे हो तिच्यावर.
काय रे? काय याची आईला- हाण, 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 हाण याला. धर.
अरे काय करतो तुला विचारलंय.
MIDCत कामाला आहे.
काय?
MIDCत कामाला आहे.
आता कॉलेजला ना आता MIDC गेला होय.
बघितलं का? हे कामाला तरी नीट आहे का? कॉलेज करीना आणि काम बी करीना, काय गु खातान का उद्या? अरे कॉलेज करताय आम्ही इकडे, पैशाला कधी नाही म्हणलोय का तुला कॉलेजला? काय पाहिजे तो कोर्स कर ना, पाहिजे ती साईड घे, किती शिक. अरे तरुण म्हणजे फक्त लफडी नाही करायची तुम्ही, शिक्षण करा नीट. अहो, तुमच्या वयाची पोरं MPSC UPSC IAS officer होते ते तिकडं. त्यांची तोंड बघा आणि तुमची बघा तोंड. घरची परिस्थिती नसली तरी काही जण रस्त्याच्या लाईटीत शिकते ते, काही जण दिवसा काम करून रातचं शिकते ते. त्यांचा आदर्श ठेवा जरा. काय नटनट्या बघून तुम्ही लागले फापाल्लेगत. आकली नाही काय नाही, उठले सुटले निघाले बोंबलत. हे बघ, हे प्रेम बीम सगळं ठीक आहे, पण ते लग्नानंतर. लग्न झाल्यावर प्रेम होतेच आपोआप. आणि हे बघ, एवढंच तुमचं प्रेम खरं होतं ना तर तुम्ही पळून नसते गेले, तुम्ही आमच्यासमोर आले असते आणि सांगितलं असतं आम्हाला लग्न करायचंय. हे बघा, प्रेम बीम काय करायचं ते करा, पण आमची पण थोडीफार आबरू ठेवा, नीट वागा जरा. बरं, आणि हा तुला खरंच प्रेम आहे ना तिच्यावर, काहीतरी करायचं ना, मोठा हो, शिक, चांगला कामा धंद्याला लाग, नाही तर स्वतःचा व्यवसाय टाक आणि मग आमच्याकडे ये, मी लावून देतो लग्न तुझं. खाय प्यायला नाही घरी लागलोय प्रेम कराय तू. चल नाही का आता? ए डारगाळ्या, याला सोडून ये. चल रे.